नमस्कार, कलागुरूच्या या आपल्या पर्वामध्ये खूप खूप स्वागत आहे. आत्ता आपण आहोत, जे शूट आता आपण घेत आहोत ते राज्यस्तरीय स्पर्धेसाठीचे आलेले सगळे विद्यार्थी कलाकारांचे. 1 नंबर यांना जागा दिली, यांचं नाव? ताई नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार सर, माझं नाव दर्शिका पवार, मी मुंबईवरून आली आहे.
ओके. दादा नाव?
गौरव वाघमारे, मी अमरावतीहून आलो आहे.
अच्छा. 3 नंबर, ताई नाव?
नमस्कार, माझे नाव तृणाली माळकर, मी सिंधुदुर्गमधून आले.
वा, मस्त. ताई तुमचं नाव?
भावना कुलकर्णी.
आणि तुम्ही कुठून आलात?
माजलगाव, बीड जिल्हा.
ताई नमस्ते, तुमचं नाव?
नमस्कार सर, माझं नाव सोनल अनंत निकटे.
तुम्ही कुठून आलात आणि?
मी सोलापूर जिल्ह्यातून पंढरपूर तालुक्यातून आले.
अच्छा, क्या बात आहे माऊली. ताई नमस्कार, तुम्ही कुठून आलात?
नमस्कार, मी जागृती राहुल काशीद, मी कोल्हापूरवरून आली आहे.
कोल्हापूर, वा, उदय गामदेव उदय. 7 नंबर.
नमस्कार, मी विश्वजित प्रदीप वाघमारे, पुणे जिल्ह्यात.
अच्छा. ताई नमस्कार.
नमस्कार, माझं नाव प्रियंका माळकर, मी धाराशिववरून आले.
कुठून आलात तुम्ही आणि?
धाराशिव.
धाराशिव. 9 नंबर. ताई नमस्कार.
अकोला जिल्ह्यामधून आली आहे आणि माझा नंबर 9 आहे.
अच्छा, तुमचं नाव काय?
प्रीती सुबोध धनबाते.
अच्छा. नमस्कार ताई, तुमचं नाव आणि तुम्ही कुठून आलात?
मी प्रज्ञा शेळके, मी लातूर जिल्ह्यातून आली.
अच्छा. ताई नमस्कार, तुमचं नाव?
माझं नाव वैशाली श्रीवास.
तुम्ही कुठून आलात आणि?
मी मलकापूर जिल्हा बुलढाणा.
अच्छा, शुभेच्छा तुम्हाला. ताई नमस्ते.
नमस्कार, मी सायली संजय सोलापुरे, मी सातारा जिल्ह्यातून आली आहे आणि माझा नंबर 12 आहे.
अच्छा. ताई नमस्कार.
नमस्कार, माझे नाव वर्षा राणी सोनवणे आहे, मी हिंगोली जिल्ह्यातून आलेली आहे.
अच्छा, मस्त. ताई नमस्कार.
नमस्कार, माझं नाव हिमगौरी आशुतोष कुलकर्णी, मी खेड जिल्ह्यातून आले, खेड तालुक्यातून आली आहे. माझं रत्नागिरी जिल्ह्यातून सिलेक्शन झालं.
वा, मस्त. आणि शेवटचे स्पर्धक? नमस्कार.
नमस्कार, मी सौ शीतल प्रदीप बोंडे, मी जळगाव जिल्ह्यातून आलेले.
वा, मस्त, शुभेच्छा तुम्हाला. 26 जिल्ह्यातून कलाकार निवडले गेले होते आणि त्यातले आता फक्त प्रत्यक्षात 15 जिल्ह्यातून कलाकार आलेले आहेत. अशाच वेगवेगळ्या गोष्टी, स्पर्धेसंदर्भातल्या वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही आपल्या वेबसाईटवरती बघू शकता. Home for art classes and their competitions. बाकी माहितीसाठी फक्त WhatsApp करू शकता किंवा वेबसाईट बघू शकता. वेबसाईट आहे www.kalagurubyirangoli.com. WhatsAppवर फक्त हाय लिहा. नंबर आहे 7066686970. धन्यवाद.